नमस्कार मित्रांनो, मी Arvind Phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ काढण्याचं कारण म्हणजे आपले पिल्लं मोठे होऊन मारतात, त्यासाठी मी व्हिडिओ बनवतो आहे. कारण की माझ्या फार्मवरसुद्धा असंच झालेलं आहे. माझी पिल्लं आता 10 ते 15 मेलेली आहेत. चांगली मस्त 2 महिन्याची झाली आहेत, तरी पण सुद्धा ती मेली मारतात. तर तेच तुम्हाला दाखवतो आणि त्याचं कारण तुम्हाला दाखवतो. कसं आहे मित्रांनो, मी अनुभव घेतोय ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतोय. तर चला कशा प्रकारे आपलं प्रॉब्लेम झाला आहे ते तुम्हाला मी सांगतो. तर तुम्ही पाहू शकता ही आपली पिल्ले आहेत. आपण 150 पिल्ले आपल्यासाठी स्वतःसाठी ठेवली होती वाढ काढण्यासाठी. तर ही पिल्लं तुम्हाला इथं दिसत असतील. तर अशा प्रकारे ही पिल्लं आपण आता डायरेक्ट बाहेर सोडलेले आहेत मोठी झाल्यानंतर. तर इथे बघू शकता तुम्ही, आपला पिंजरा आहे, त्याच्या फटीमध्ये कसं राहिलेले आहेत. अशी पिल्लं आहेत सर्व. आणि इकडे आतमध्ये सुद्धा पिल्लं आहेत. आपण त्यांना बसण्यासाठी इथे असं केलं आहे. तुम्ही एक पिल्लू पाहू शकता. तर त्यांना आपण बसण्यासाठी. तर मित्रांनो, ही पिल्लं तुम्ही बघा. तर आपला प्रॉब्लेम काय होतो मित्रांनो, आपण पिल्लं आहेत ना नेहमी, आता 2 महिने मी पिल्लं ठेवलेली, ती पूर्ण ब्रूडिंगमध्ये ठेवलेली होती. तर पिल्ला आता तुम्हाला हे बघा, हा पिल्ला कसा तुम्हाला सुस्त दिसत असेल. तर आपण पिल्लं जेव्हा बाहेर सोडतो मोठ्या कोंबड्यांच्या बरोबर, कारण आपल्याकडे जागा अपुरी असते. जागा अपुरी असल्या कारणाने आपल्याला खूप प्रॉब्लेम होतो पिल्लं सांभाळण्यासाठी. आता माझी पिल्लं सतत पिल्लं निघत असतात, तर त्यांना मला जागा लागते. तर ती पिल्लं मी बाहेर काढून ही पिल्लं बाहेर सोडलेले आहेत. तर तुम्ही पिल्लं बघू शकता किती सुस्त झालेत. आणि हे त्यांच्या पाठीवरचं केस म्हणजे मोठ्या कोंबड्यांनी काढून हे केलेलं आहे. तर मिक्स केल्यावर हाच आपला प्रॉब्लेम असतो. तर आता मी तुम्हाला पिल्लं दाखवली. तर आपला प्रॉब्लेम काय आहे मित्रांनो, आपल्याला जागा पुरी पडते आणि आपण ब्रूडिंगला जी पिल्लं ठेवतो ती मोठी झाल्यानंतर आपल्याला जागा कमी असल्याकारणाने आपण त्यांना मिक्समध्ये सोडून देतो. तर मोठी कोंबड्या असतात ती त्यांना त्रास देतात आणि ते ट्रेसमध्ये जातात, खाद्य कमी खातात, त्यांना खायला भेटत नाही. खाद्य खायला गेल्यावर तिथे मोठ्या कोंबड्या असतात त्या त्यांना टोचतात आणि बाजूला काढतात आणि ते रात्री एकाच ठिकाणी राहतात, एकमेकाच्या अंगावर जातात आणि त्याच्यामध्ये आपले पिल्लं दबून मरत असतात. तर आपल्याला काय उपाय असा आहे की आपल्याला चांगली जागा पाहिजे. जागा चांगली असली ना तर त्यांना आपल्याला सेपरेट रूम ठेवता येईल किंवा पार्टेशन असलं तर त्या पार्टेशनमध्ये आपण सोडू शकतो आणि पिल्लं आपली दगावत नाही. तर आता माझ्याकडे जागा आहे पण कमी आहे, त्यांना आपण ठेवू शकत नाही कारण आपली पिल्लं सतत निघत असतात.
आणि त्यांना सवय व्हायला आता मी 2 दिवस झाले सोडले, तर 2 दिवसामध्ये 10 ते 12 जास्त पिल्लं माझी मेली. आणि आता तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की सुस्त झालेले आहेत. आता त्यांना आपण औषध चालू आहे आपलं त्यांचं ट्रीटमेंट, पण ते प्रॉब्लेम आपल्याला अजूनपर्यंत तरी 5-6 दिवस पूर्ण पिल्लं सेटल होईस्तवर आपली पिल्लं अजून 5 ते 10 जाणार आहेत. आता आपल्याला पर्याय नाही आहे जागा नसल्याकारणाने. तर तुम्ही अगोदरच तुम्हाला माझा अनुभव म्हणून तुम्हाला सांगतो की आपल्याकडे जर पिल्लं असे असतील आणि आपल्याला बाहेर मोठ्या कोंबड्यांबरोबर काढायचे असतील तर ती काढू नका, जागा तुम्ही ठेवा आणि पहिलं आपल्या जागेचं मॅनेजमेंट बघा, नंतर तुम्ही पिल्लं वाढवत जा. आता तुम्ही इथे पाहू शकता कशा मोठ्या कोंबड्या पिल्लांना खाद्य खातात, तिथे येतात, कसं पिल्लांना डोसतात, खाऊन देत नाहीत व्यवस्थित. तर हाच प्रॉब्लेम असतो आपला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा, हे आपली पिल्लं मेलेली आहेत, 6 पिल्लं. हा. तर असे पिल्लं आपली मारतात. खूप मॅनेजमेंट करायला लागतो, जागेची व्यवस्था चांगल्या प्रकारे लागते. आता आपण एवढं वाढूनसुद्धा पिल्लं किती मोठे आहेत तुम्ही पाहू शकता. तर एवढी मेहनत करूनसुद्धा आपल्याला हे प्रॉब्लेम झेलावं लागतात. तर आपलं कसं आहे, मी तुम्हाला माझा अनुभव आहे ते तुम्हाला सांगत असतो, कारण की प्रत्येक फार्मर असं कोणाला सांगत नाही आहेत की माझी पिल्लं मरतात, असं होतं आहे तसं होतं आहे. तर आपण तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओमध्ये दाखवतो आहे का पिल्लं अशी मारतात, बघा तुम्ही. कारण ते खाद्यपाणी कमी करतात ट्रेसमध्ये गेल्यामुळे. आता किती चांगलं पिल्लं होते बघा तुम्ही, अशी पिल्लं आपली मरून जातात. हे बघा, आपली पिल्लं मस्त खाद्य वगैरे खातात. खाद्य आपण भांड्यामध्ये ठेवलेलं आहे, पाणी ठेवलेलं आहे, त्यांना मेडिसिन टाकून. मोठ्या कोंबड्या इकडे तिकडे फिरतात. आणि ही जागा आपली आहे ती ब्रूडिंगसाठी आहेत. आता माझे पिल्लं निघालेत, ते यांना इथं घ्यायचं आहे ब्रूडिंगसाठी, म्हणून आपण ती पिल्लं, मोठी पिल्लं इथे होती ती बाहेर काढली. अशा प्रकारे आपलं नियोजन असतं, पण मेहनत भरपूर घ्यायला लागते. मेहनत घेतल्याशिवाय आपल्याला फल मिळणार नाही. तर हे बघा, आपण आपली एक कोंबडी आजारी आहे, तर तिला आपण मेडिसिन चालू आहे व्यवस्थित. कालपासून तिला ट्रीटमेंट चालू केलं आहे. तर तिला आपण साईडला ठेवलं आणि आपण तिची पूर्णपणे ट्रीटमेंट घेतो.
तर काल एकदम ती मेल्यात जमा होती, पण आता व्यवस्थित आहे. तुम्ही पाहू शकता, आपण तिला खाद्य पाणी व्यवस्थित मेडिसिन टाकून ठेवलेलं आहे. आणि आपण असे त्यांना कप्प्यामध्ये ठेवतो, कारण त्यांच्यावर ट्रीटमेंट करता आली पाहिजे. हे बघा, कोंबड्या मस्त पाला खात आहेत. आपण शेजारचाच माला आहे, तिथं पाला मिळाला होता, तो आपण आणून त्यांना टाकलेला आहे. आणि आपल्या गिनी फॉल तुम्ही पाहू शकता, मस्त बसल्या आहेत. पूर्ण अजूनपणे त्या मॅच नाही झालेल्या आहेत. कोंबड्यामध्ये आता 10 दिवस जास्त व्हायला आलेत. तुम्ही पाहू शकता, मस्त अशा बसलेल्या आहेत आणि त्या एकत्रच राहतात. तर आपल्याला अजून याच्यामध्ये नर मादी समजलेले नाही आहे. बघू याच्या पुढं कसं काय होतं आहे ते. आपल्या या कोंबड्या पाला खातायत व्यवस्थित. तिकडे आहे azolla bed. आता झाडांचा पान गेलेले आहेत, ते येतील. इकडे azolla bed आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, झाडं पण व्यवस्थित आहेत. तर हे बघा आपली किती पिल्लं आहेत, भरपूर पिल्लं आहेत. आपण बाहेर आता त्यांना काढलेले आहेत. तर अजूनसुद्धा पिल्लं आपले बाहेर आहेत. आपण भरपूर पिल्लं असे आपल्याला ठेवलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर खूप चांगली अशी पिल्लं आहेत आणि यातलीच पिल्लं मारतात. खूप वाईट वाटतंय, कारण एवढी मेहनत करूनसुद्धा आपली पिल्लं मारतात. जागेचा प्रॉब्लेम असल्याकारणाने हे प्रॉब्लेम होतात. म्हणून तुम्ही पूर्ण जागेची मॅनेजमेंट करा आणि पिल्लं अशी वाढवत जा. कारण मित्रांनो, आता मला पिल्लं दुसरी निघतायत आणि ती ठेवण्यासाठी, ब्रूडिंग करण्यासाठी जागा नाही आहेत, म्हणून यांना बाहेर काढलो आपण. आणि पावसाळ्याचं पण वातावरण आहे, जरा थंडावा असतो. याच्या अगोदर मी त्यांना लाईट वगैरे चालू असायची, खाद्य वगैरे चांगलं असायचं. आता इथे खाद्य पण तेच आहे, फक्त लाईटचं मॅनेजमेंट नाही आहे सध्या त्यांना. आणि ते मोठे कोंबड्यांच्यात राहतात, त्याच्यामुळं आपली पिल्लं दगावतात. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ चांगला वाटला तर नक्कीच लाईक करा. आणि माझा प्रयत्न असतो की माझा अनुभव तुम्हाला सांगण्याचा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कुठल्या प्रकारचा प्रॉब्लेम होऊ नये, तर असं तुम्हाला माहिती देत असतो. तर चला मित्रांनो, बाय बाय.